नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता आपल्याला तीन महिन्याचे Rationचे धान्य हे एकत्रित मिळणार आहे. तर यामध्ये जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यांचे धान्य मिळणार आहे. तर यासाठी शासनाने घेतलेला निर्णय पाहू. आता तुम्ही पाहू शकता की इथे प्रेस नोट काढण्यात आली आहे, ती पाहूया. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा करण्यात येतो. आगामी पावसाळा आणि परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे येणाऱ्या अडचणी लक्षात घेता केंद्र शासनाच्या निर्देशानुसार माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंतचे अन्नधान्य पात्र लाभार्थ्यांना तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत रास्तभाव दुकानातून मधून वितरित करण्यात येणार आहे. अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंबातील पात्र गटातील लाभार्थ्यांना ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंतचे अन्नधान्य तातडीने वितरित करण्याबाबत क्षेत्रीय यंत्रणेस सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यास अनुसरून सुलभ वितरणाच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहेत. तरी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांनी माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंतच्या अन्नधान्याची उचल रास्त भाव दुकानामधून त्वरित करावी, अशी ही प्रेस नोट काढण्यात आली आहे. तर मित्रांनो, आपल्याला या प्रेस नोटीसमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण ही जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्यांचे धान्य एकत्रित घेऊ शकता. तर अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.